देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना डॅमेज करायचं हे छगन भुजबळांना वाटतं आहे. त्यामुळे त्यांच्या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. आम्ही काही त्याच्याकडे लक्ष देत नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. भुजबळांना वाटतं सगळे ओबीसी बांधव उपाशी मेले पाहिजे, त्यामुळे आम्ही अशा माणसाकडे लक्षच देत नाही असंही जरांगे पाटील म्हणाले आहेत. तू राजीनामा दे, समुद्रात उडी मार, काहीही कर, आम्हाला काय घेणं देणं आहे. डोक्यावर घेऊन फिर राजीनामा. तू मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात बोलला तर तुला सोडत नसतो. मी राजीनामा दिला म्हणजे काय उपकार केले का आमच्यावर? आम्हाला काय करायचं त्याच्याशी? तू मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात बोलू नको. येवल्याचं ते लय विचित्र आहे. सगळ्या पक्ष मोडायचं हेच त्याला माहीत आहे. ज्या पक्षाने त्याला मोठं केलं तो पक्षही त्याने मोडला. सरकारही मोडायचं असं दिसतंय. माझी सरकारला विनंती आहे, जेवढी त्याची गरज आहे तेवढी मराठ्यांचीही असू द्या, असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. ओबीसी आरक्षण बचाव एल्गार मेळाव्यात छगन भुजबळ म्हणाले, सरकारमधले काही लोक, विरोधी पक्षातले काही नेते माझ्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. विरोधक मला म्हणतायत की सरकारचे निर्णय पटत नाहीत तर मग राजीनामा द्या, सरकारमध्ये का राहता? सरकारवर टीका करता आणि त्याच सरकारमध्ये कसे काय राहता? हिंमत असेल तर राजीनामा द्या. काल कोणीतरी बोलले या भुजबळला लाथ घालून मंत्रिमंडळाबाहेर काढा. भुजबळच्या कमरेत लाथ घालून त्याला बाहेर हाकला. मला या सर्वांना, माझ्या विरोधकांना, स्वपक्षातील आणि स्वसरकारमधील लोकांना सांगायचं आहे की मी आधीच राजीनामा दिला आहे.